नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज वार शनिवार आहे. सो एक अशी अनप्लॅन्ड अशी छोटीशी ट्रिप प्लॅन केली आम्ही. ॲक्च्युली काहीच प्लॅन नाही आहे, कुठे जायचं आहे फक्त एवढं माहिती आहे आणि कसं जायचं आहे एवढंच माहिती आहे. पण तिकडे काय राहायचं, कसं खायचं, कसं काय प्यायचं, काय काही काहीही प्लॅन नाही आहे. एकदम झिरो प्लॅन आहे आमचा. म्हणजे रात्री ठरलं आणि आम्ही आता सकाळी सॉरी दुपारी निघालो आहे. सो बघू आता पुढे कसं कसं प्लॅन चालतं आहे, सगळं सांगेन, इन डिटेल सांगेन. थोडंसं पेशन्स ठेवा, कुठे चाललो हे पण सांगेन. त्याआधी आपण आता इथून निघूया, नाहीतर आपल्याला पुढे जायला वेळ होईल. एक मीटअप पॉईंट आहे, आम्हाला त्या पॉईंटला पोचायचं आहे. सगळे तिकडेच भेटणार आहोत आणि तिकडून पुढे ट्रिप कंटिन्यू करणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट मीटअप पॉईंटला भेटूया. बाय. ही म्हणजे ही ट्रिप एवढी अनप्लॅन्ड आहे की म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे. मी ते आत्ता बघितली की गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे. तर आत्ता आधी जाऊन पेट्रोल टाकावी लागेल, गाडीमध्ये हवा टाकावी लागेल. म्हणजे सुरुवात इथूनच आहे. कसं असतं अनएक्सपेक्टेड ट्रिपमध्ये ना सगळं अनएक्सपेक्टेडच असतं. म्हणजे आता एवढा वेळ ऊन पडलं होतं कडक आणि आता अचानक एवढा काळा ढगाळ भरून आलाय ना, एवढं ढगाळ झालंय वातावरण, वाट लागणार आहे वाटतं जाता आता. पाऊस आला ना तर काही कॅरी केलेलं नाही आहे ना, रेनकोट कॅरी केलं ना छत्री कॅरी केले, काहीच नाही. पूर्णपणे वाट लागणार आहे जर पाऊस जोरात आला तर. आणि हा अशा प्रकारे जोरदार पाऊस चालू झालेला आहे आता. म्हणजे वाटत तर नाही आता आधीमध्ये कुठे थांबेल म्हणून. बाप रे बाप. आणि आपण इकडे भिजतोय, मस्तपैकी भिजतोय. आपली गाडी पण भिजते, चांगली धुवून निघते. Well and good. Dadar काय खरं नाही वाटतं आजच्या ट्रिपचं. ॲक्च्युली हा मीट पॉईंट नाही आहे, पण एक फ्रेंड आहे तो इकडेच भेटणार आहे मला. मग आम्ही दोघे इथून पुढे मीट पॉईंटपर्यंत जाणार आहोत, म्हणून मी त्याची वाट बघतोय. पण तेवढ्यात पावसाने हजेरी लावली, त्यामुळे आता काही खरं दिसत नाही आहे. बघूया कधी थांबतोय, कारण पाऊस थांबल्याशिवाय तर इथून निघता येणार नाही, कारण आम्ही काहीच कॅरी केलेलं नाही आहे. काही म्हणजे काही नाही, अक्षरशः भिजत जावं लागणार आहे जर भिजत जायची वेळ आली तर. याची वाट बघत होतो. Say hi, say hi to audience.
hi, Hello.
अजून आता हा आलाय, अजून आता हा आलाय, अजून मला वाटतं अजून चार जण येणार आहेत. सो त्यांची वाट बघतो. एकदा ते आले ना की आम्ही सगळं एकत्र निघणार. ॲक्च्युली आमचा अजून पण हा मीटअप पॉईंट नाही. आमचा मीटअप पॉईंट दादर खोदा सर्कल होता, तो त्याला थोडीशी भूक लागली होती म्हणून आम्ही आलो. म्हटलं थोडंसं खाऊया आणि मग पुढे जाऊया, कारण मला वाटत नाही पुढे थांबायला भेटेल, कारण परत ढगाळ वातावरण झालं आणि परत मध्ये ना मध्ये पाऊस पडणार. नशिबाने आता थांबलाय पाऊस आणि ना त्याने काय काय कॅरी केले ना मी काय कॅरी केलं. सो सांगता येत नाही पुढे कसा पाऊस येईल काय येईल. म्हणून आमचा विचार आहे की जेवढं होईल तेवढं लवकर निघूया, कारण आमचं चेक इन टाईम ऑलरेडी होऊन गेलेला आहे तिकडे.
बघू आता कसं करायचं, कारण याने येता येता हा बोलला की नशिबाने याला हॉटेल भेटले, सो याने हॉटेल पण बुक करून ठेवलं आहे. तर हॉटेलचं टेन्शन तर गेलेलं आहे. आता आम्हाला फक्त जाऊन बॅग्स टाकायचं आणि आम्हाला फक्त फिरायचं आहे. पोट पूजेची सोय झालेली आहे, आता पटपट खाऊया आणि आता इथून निघूया. कारण फायनली सगळे ठरलेल्या मीटअप पॉईंटवर आता आलेले आहेत. आता इथून पुढे आमचा प्रवास आता सुरू होणार आहे. अजून एक जण येतो, त्याची वाट बघतो. आता तो दहा मिनिटात येईल, त्यापुढे आम्ही इथून निघू पुढच्या प्रवासासाठी. मग आपण पुढेच दाखवतो आम्ही नक्की चाललोय कुठे ते. आणि हे आमची ऑफिसची सगळी कार्टी आहेत ज्यांच्याबरोबर आजचा प्रवास आहे. नाईट आउट ठरला, याने नाईट आउट ठरवलं होतं ॲक्च्युली, पण जरा नाईट आउट आमचा थोडासा चेंज झाला आहे. थोडासा नाही, ॲक्च्युली बराच खूप चेंज झाला आहे. जवळपास इकडे येऊन आम्हाला तास झाला असेल ना रे, तास झालाय, पण अजून भाईसाहेब आलेला नाही आहे. आमचा प्लॅन होता सनसेट बघायचा. सनसेट काय साला अंधार भेटणार आहे चांगला काळा भुडूक की. Finally the culprit is here. आपला सनसेट गेला आता. तोंड बघ कशी झालेत, बघ बघ. ते आपल्याला एटीन प्लस मध्ये ब्लॉग नाही गेला पाहिजे म्हणून पोरं गप आहेत, शिव्या नाही देत आहेत. ठीक आहे, लोकेशन टाका, जाऊया पुढे. आईचा गावात एवढं ट्रॅफिक आहे, बाप रे बाप. कधीचा अठ्ठावीस किलोमीटरला आम्हाला अजून एक तास दाखवत आहे, अजून आम्ही पोचलेलो नाहीये. एवढा रस्ता भरलेला आहे, पूर्ण रस्ता पॅक आहे. थांबत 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 आलो आता इथपर्यंत. अजून तरी पण पुढे जायचंय, पण अजून रस्ता पॅक आहे. माहिती नाही कधी पोचणार आहे. सनसेटचं तर झालं कल्याण, सनसेट तर गेलाच. आता सगळेच वैतागलेत. सगळा सगळ्यांचा बसून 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 पृष्ठभाग दुखायला लागलेला आहे. <laughs> कसं वाटतंय अक्षय, दुखतंय काय? <laughs> बड़े मुद्दत और शिद्दत के बाद फायनली रीच. और तर आपण आलोय मनोरीला. आता आलो नाही म्हणजे आपण मारवेला आहे. क्रॉस केल्यानंतर आपण जाणार आहे मनोरीला. सो मनोरी आपलं आजचं डेस्टिनेशन आहे. प्लॅन नाही आहे काहीच, अनप्लॅनमध्येच आलेलो आहोत. तर नशिबाने मित्राला हॉटेल भेटलेलं आहे, तर आम्ही हॉटेल बुक केलेलं आहे. बघूया आता पुढे अजून बरंच काय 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 बाकी आणि मजा बाकी आहे. भेटूया.
Finally we are on the boat. So finally we are on the boat. आणि अशा काहीतरी गाड्या लागलेल्या आहेत. आता ही बोट जी आहे, आता जसं इथून सगळी एक्झिट असणार आहे उतरल्यानंतर. एक आमचा पंटर इकडे, बाकीचे दोन तिघं तिकडे मजा घेत आहेत. थ्रिल आहे भाई, फुल थ्रिल आहे. यायला एवढा पाऊस पडला, एवढी रेती सटकते ना तिथे की म्हणजे गाडीचा टायर पूर्ण असा स्लोपमध्ये जातोय. या बोटाकडे लक्ष देऊ नका, तिकडे कैरी खाल्लेली त्यामुळे त्याचा रंग लागलेला आहे या बोटाला, बाकी काय नाही. एवढी मजा आली आहे, पण अजून तर सुरुवात आहे, अजून पुढे खूप बाकी आहे. Finally we reach at Manori. आता इथून आम्ही हॉटेल चेक करतोय किती लांब आहे. ॲक्च्युली किती लांब आहे हॉटेल इथून?
तेवीस मिनिटं.
किती
Twenty four minutes. Twenty four minutes.
म्हणजे ऑलमोस्ट आता पोचायला फक्त पाच ते दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे, पण त्याच्या यायला परत पावसाने हजेरी लावली आणि सगळ्यांची हालत बघा. ये छोट्या जागेत आम्ही शेल्टर घेतला ना, म्हणजे काय सांगू आता, भेटलाय ते नशीब. पाऊस पण जोर धरायला लागलाय आता, फक्त पाच मिनिटासाठी, फक्त पाच मिनिटासाठी. आता इथून हॉटेल एकदम पाच मिनिटं दाखवते, पण तेवढ्यात पावसाने एकदम जोर धरलेला आहे, त्यामुळे पाऊस दाखवतो. फायनली एवढे मेहनतीनंतर पोचलोय आम्ही रिसॉर्टमध्ये. आता एकदम अंधार झाला. ॲक्च्युली मी टूर जायचा विचार केलेला, पण खूप लेट झाला आता यायला. ऑलमोस्ट आता वाजले पावणे आठ. सांग दाखवतो की कसं दिसतंय, पण एकदम बीच टच आहे, एकदम म्हणजे एकदम बीच टच आहे. एवढा भारी वाईब आहे ना, उद्या सकाळी दाखवतो मी. तर सध्याला तुम्हाला वर वर दाखवतो की कसं दिसतंय. असं काहीसं दिसतंय. आम्ही आत्ता जस्टच पोचलोय. एवढं भारी दिसतंय ना पण हे. आता हा जो वाईट वाईट दिसतो ना, ते हा पूर्ण समुद्र आहे, पूर्ण समुद्र आणि डायरेक्ट बीच एक्सेस आहे. इथून डायरेक्ट गेलं की डायरेक्ट बीचवर आहे. आणि तसंच या साईडून पण असं आतमध्ये गेलं ना, इकडून पण डायरेक्ट बीच एक्सेस आहे. रूम्स आहेत, म्हणजे खूप साऱ्या रूम्स आहेत. त्यातला एक असा ब्लॉक आमचा आहे आणि ही आमची रूम आहे. आम्ही आम्ही इथे स्टे केला सध्याला. खूप शांत आहे, म्हणजे खूप शांत असं वातावरण आहे. एकदम आता पाऊस पडला आहे थोडासा, थोडा वेळा आधी. खूप गार वाटतंय, एवढं गार झालं ना वातावरण, खूप बरं वाटतं एकदम. मनोरी म्हणजे मिनी गोवाच आहे, किंवा तुम्ही मिनी अलिबाग पण म्हणू शकता. काइंड ऑफ फिलिंगच आहे दोन्हीचं. आमचा इकडे असणार आहे रात्रीचा डिनर. सो आम्ही इकडे थांब डिनर करायचं ठरवलं आहे. खूप भारी आहे, म्हणजे हा पूर्ण असा समुद्र आहे असा. आता तर काय दिसत नाही, पण मी सकाळी नक्कीच दाखवेन की काइंड ऑफ कसं दिसतंय. हा पूर्ण समुद्र आहे इकडे आणि इथे आमचा डिनर असणार आहे आजचा. एवढा चांगला माहोल बनवला होता पोरांनी आणि एकदम अचानक पावसाने हजेरी लावली. पाऊस आई ग आई, पाऊस पाऊस पाऊस, एवढा चांगला माहोल बनवला होता आणि त्यात पावसाने गाठ. एवढा पाऊस आलाय की हालत खराब झाली पूर्ण, सगळे एकदम वाट लागली आता पावसाने. चांगला माहोल बनला होता, सगळा माहोल खराब झालाय पावसामुळे. एवढा पाऊस चालू आहे पण मजा नाही का पावसाची, पोरांना जागेवर हलवायची. सगळे सगळे इकडेच बसलेत, कोणच कुठे गेलेलं नाही, सगळे आहे तसे जागेवर, कोण कुठे हललेलं नाहीये. आता वाजले सव्वा चार आणि फायनली आमच्या मंडळींचा कार्यक्रम उरकण्यात आलेला आहे. प्लॅन होता सनराईज बघायचा सकाळचा आणि आता आम्ही चार सव्वा चार वाजता चाललोय झोपायला. मला वाटत नाही की उठायला जमेल आता, पण तरी पण प्रयत्न करू आपण उठायचा, कारण हे पण गरजेचं होतं. कधीतरी भेटतो, मनमोकळ्या गप्पा मारायला भेटतात, त्यामुळे हे पण तेवढंच महत्त्वाचं होतं. शुभप्रभात मंडळी. जसं की मी कालच म्हणालो होतो की झोपायला तर बराच उशीर झाला होता, त्यामुळे सकाळी उठायला पण नाही जमलं तेवढ्या लवकर, त्यामुळे सूर्योदय बघायला तर नाहीच भेटला. सगळे अजून झोपलेत आणि मला वाटतं त्यांना उठायला अजून बराच वेळ लागणार आहे. आणि मला झोप येत नव्हती, कारण मला जर बाहेर कुठे फिरायला आलं की मला झोप येत नाही, माझा प्रॉब्लेम तो आहे, मला एक्सप्लोअर करायला आवडतं. त्यामुळे म्हटलं आता जोपर्यंत हे उठत नाही म्हटलं तोपर्यंत माझं मीच कुठेतरी फेरफटका मारून येतो. म्हटलं जायचं कुठे तर जरा आहे आता समुद्र, तर जरा समुद्रच एक्सप्लोअर करू म्हटलं बघूया, कारण रात्री खूप पाणी होतं इथे आणि त्यामुळे येता आलं नाही खाली. मग म्हटलं ठीक आहे आपण सकाळी जाऊ, म्हणून म्हटलं आता जरा समुद्राचंच एन्जॉय करू. तर असा काहीसा आमचा स्टे होता. या रिसॉर्टचं नाव पिक्सी रिसॉर्ट आहे. जसं बघता ना एंट्रन्सलाच इथे पूर्ण बाजूला समुद्र आहे आणि हा त्याच्यामध्ये, आणि एवढी ग्रीनरी आहे इथे, खूप मस्त वाटलं राहून. म्हणजे असं वाटलं की म्हणजे कुठे गोव्याला वगैरे आलोय की काय. आणि एंटर केल्यानंतर कसं इथे की इथे ह्यांचं म्हणजे खायचं वगैरे सगळं इकडे, म्हणजे तुम्हाला गाड्या वगैरे पार्क करायचं असेल तुम्ही करू शकता किंवा तुमच्या रूमसमोर पण तुम्ही करू शकता, बऱ्याचशा जागा आहेत. आणि या साईडला थोड्याशा प्रीमियम टाईपच्या रूम्स आहेत, mostly I guess available for couples आहेत, I am not sure on that, but ठीक आहे कपल्ससाठीच मोस्टली अवेलेबल आहेत. सो आहेत, चांगले आहेत रूम्स. आणि मेन म्हणजे ग्रीनरी खूप चांगली आहे आणि अटॅच समुद्र आहे, म्हणजे तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही आहे जास्त.
तुम्ही तुमच्या रूममधून बाहेर आला की तुम्हाला डायरेक्ट बीच एक्सेस आहे, डायरेक्ट बीचवर जाऊ शकता. आणि एकदम खाण्याची पण एकदम उत्तम सोय वगैरे आहे, जेवणाला चांगली चव आहे. आम्ही रात्री जेवण केलं होतं तर जेवण आवडलं होतं आम्हाला रात्री. आणि म्हणजे मेन म्हणजे गोंगाट नाही आहे, धिंगाणा नाही आहे. आता इथून बघता ना, इथून डायरेक्ट बाहेर गेली की डायरेक्ट बीच आहे. एक मिनिट, मी इथून बाहेर जाणार आणि इथून डायरेक्ट बाहेर गेल्यानंतर डायरेक्ट मला समोर तो दिसतो तो पूर्ण बीच आहे. सो यांची इथून एक्झिट आहे बीचसाठी, इथून डायरेक्ट बीचवर जाऊ शकता तुम्ही असं. आणि यांच्याकडे ब बसण्यासाठी असे रॅक्स वगैरे अवेलेबल आहेत. सो तुम्ही रॅक्सवर येऊन इथे बसू शकता, नाश्ता वगैरे शकता. यांच्या इकडे हे यांचं रिसेप्शन आहे, इकडे पण बरेचसे रॅक्स अवेलेबल आहेत. आणि रात्रीचा डी जे असतो, बट प्रीमियम टाईपचे रूम्स आहेत. आणि या ज्या थोड्या आहेत या थोड्या ठीकठाक आहेत, क्वालिटी आहे पण ठीकठाक आहेत, एवढ्या पण म्हणजे टॉप लेवलच्या नाही आहेत, पण प्रीमियमच्या खूप चांगल्या आहेत त्यांच्या रूम्स. सो जर तुम्हाला फॅमिलीसोबत यायचं असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही या जे दिसत आहेत ना या प्रीमियम्स पण तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही असेच फ्रेंड्स वगैरे येत असाल तर या आहेत, या पण ओके रूम आहेत, एवढा पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तुम्ही या पण रूम घेऊ शकता. तर असा काहीसा हा आहे पिक्सी रिसॉर्ट. आम्ही सगळे मस्त पैकी रूममध्ये बसून चिल करत होतो, तेवढा त्याने दरवाजा खोलला.
आम्ही लाईव्ह शो बघितलं मग.
ते सगळं प्रायव्हेट राहू दे, आपल्याला एटीन प्लस ब्लॉग करायचा नाहीये. सो म्हणून म्हटलं एकदम मस्त चिल करत होतो, सगळे टाइमपास करत होतो आतमध्ये. तेवढा त्याने दरवाजा खोलला आणि दरवाजा खोलला आणि आम्हाला बाहेर व्ह्यू दिसला. व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे. आता थोड्या वेळा आधी काहीच नव्हतं इथे आणि आता सडनली एकदम चेंज झालंय, दाखवतो. वो नारियल के गांडी में डालना है. पानी देखना पूरा पैक एकदम भर गया. ॲक्च्युली आमचा चेकआउटचा प्लॅन होता, पण आम्ही तो थोडासा एक्सटेंड केला, कारण आता जसं बघताय ना समुद्राला पूर्ण भरती आली आहे आणि ती जेट्टी आहे ना ती स्टेबल नसते. तर मला आम्हाला इथले लोकल हॉटेलवाले बोलले की आता नका जाऊ, आता भरती आली तर थोडंसं थांबा आणि मग संध्याकाळी निघा जेव्हा ओव्हरटी असेल. त्यामुळे आम्ही आता थोडंसं एक्सटेंड केलं आहे. मग बहुतेक आम्ही संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत निघायचा प्रयत्न करू इथून. बॅक टू मुंबई ट्रिप संपलेली आहे, मजा पुरेशी झालेली आहे आणि आता जस्ट मारो जेट्टीवरून आम्ही रिटर्न मुंबईला चाललो आहे. मजा आली, खूप मजा आली. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं एवढी चांगली ट्रिप होणं, कारण आमचा प्लॅन काहीच नव्हता. आणि अशा प्रकारे हा व्लॉग मी इथेच संपवतो. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेअर जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींना देखील या अशा निसर्गाचा सानिध्याचा आनंद घेता येईल, त्यांच्यापर्यंत या डेस्टिनेशन्स पोहोचतील आणि त्यांना देखील थोडाफार थोडाफार वेळ निसर्गाच्या सानिध्यात घालवता येईल. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.